अनेक मोठे प्रोजेक्ट कोकणामध्ये येणारकोकणातील मासे, आंब्यासह इतर उत्पादनांची निर्यात वाढण्यासाठी प्रयत्न, मंत्री उदय सामंत यांची माहिती. कोल्हापूरशी कोकण जोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. कोकणातील मासे, आंबे, काजू यांची निर्यात वाढावी यासाठी या ठिकाणची कनेक्टिव्हिटी वाढवली जात आहे. याचबरोबर इतरही मोठे प्रकल्प कोकणात आणले जाणार आहेत. कोकणला जी समुद्र किनारपट्टी लाभली आहे त्याचा उपयोग करून या भागाच्या विकासासाठी प्रयत्न केले जातील. केंद्र शासनानेही याच भूमिकेतून या ठिकाणी निधी मंजूर केला असून राज्य सरकारचे उद्योग विभागाकडूनही या भागात विविध उद्योग उभारण्यासाठी सकारात्मक निर्णय घेतले जातील, असे उदय सामंत यांनी आज बीड येथे पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे. काय म्हणतात मंत्री उदय सामंत, ऐकूया त्यांच्या शब्दात.
कोल्हापूरला जोडण्याचा का प्रयत्न होतोय, तर कोल्हापूरला जी कनेक्टिव्हिटी आता क्रिएट होते, म्हणजे नागपूरवरनं गोव्याला जाणारा शक्ती मार्ग, त्याच्यानंतर आहे समृद्धी महामार्गाला कनेक्टिव्हिटी होईल, आमच्याकडचे एअरपोर्ट सुधारत आहेत आणि आमच्याकडे कोस्टल बेल्ट आहे, सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा जो आहे तो पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आहे.
शक्ती
त्याच्यामुळे इथनं सगळ्या जे काही आंबा असेल, काजू असेल, मासे असतील, पश्चिम महाराष्ट्रामधल्या भाज्या असतील, या सगळ्या एकत्रपणे त्याला मार्केट उपलब्ध व्हावं यासाठी रेल्वेचा प्रोजेक्ट असेल. आता माझ्याकडे हरणे आणि नाटे अशी दोन मोठी बंदरं आहेत, त्यालासुद्धा चारशे कोटी रुपये केंद्र शासनानं मंजूर केले. चारशे कोटी कदाचित आत्ता आपल्याला फार अमाऊंट कमी वाटत असेल, पण माझ्या कोकणच्या बंदरासाठी दोनशे कोटी रुपये केंद्र शासन देतं आहे, ज्याला दोन कोटी रुपये कधी मिळाले नव्हते. तिथनं जी उलाढाल होणार आहे ती तीन ते चार हजार कोटीची माशाची होणार आहे. तसं माझ्या मतदारसंघातला मिरकरवाडा बंदर जे आहे त्याला केंद्र शासनानं राज्य शासनानं साडेतीनशे कोटी रुपये साडेसहाशे कोटी रुपये द्यायचा निर्णय घेतला. मग एका जिल्ह्यामध्ये जर कोस्टल बेल्टच्या जेटी डेव्हलपमेंटसाठी बाराशे पंधराशे कोटी रुपये जर मिळत असतील आणि आमचा मत्स्य व्यवसाय हा करोडोमध्ये अजून मोठा होत असेल आणि त्याचा महसूल जर शासनाला मिळत असेल तर त्याच्यासाठी केलेली ही चेन आहे. तर मला असं वाटतं की आपण जो प्रश्न विचारला त्याच्यामुळे मी केंद्र शासनाला मनापासून धन्यवाद देतो. केंद्र शासन अनेक मोठे प्रोजेक्ट कोकणामध्ये आणण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि उद्योग विभागामार्फत जी आता एम I D C मराठवाड्यामध्ये आपण करतोय तिथं देखील आलेल्या उद्योजकांना इकडे ट्रान्सफर करण्याच्या दृष्टीनं, इथं उद्योग निर्माण करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत.